रामचंद्र गोसावी, माझा सक्का भाऊ शिवाजी रामचंद्र जाधव यांनी देवळाचे पाच लाख रुपये मंजूर झाले होते, त्याच्यामध्ये त्याने दीड लाख रुपये खंडणी मागितली. ते आम्ही नाही म्हटल्यामुळं आम्हा आमच्यावर त्यानं जातपातीचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा खोटा गुन्हा आमच्यावर दाखल केला. आमचा माझा मुलगा नेताजी संभाजी गोसावी आज बारा वाजता त्यांनी ईश पेलं. ते शिवाजी रामचंद्र जाधव, महेश शिवाजी जाधव आणि उमेश शिवाजी जाधव ह्यांना वैतागून त्यांनी विष पेलंय. आज तो सिव्हिलमध्ये ऍडमिट आहे.
नमस्कार, मी उदय गाडगे, गोसावी समाजातील एक सामाजिक कार्यकर्ता असून गेल्या दोन चार दिवसापूर्वी बेडग येथे शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी याने त्याच्याच समाजातील त्याच्याच सख्या भावकीवर जात पंचायतीचा मोठा गुन्हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दाखल केलेला आहे. याचे कारण असे की तिथेच याच समाजाचे रेणुका माता मंदिर हे पूर्ण सामायिक असून या मंदिराला पाच लाख रुपये निधी मंजूर झालेला होता आणि त्या मंदिराचे पुजारी बाल जोगते नेताजी जाधव हे असून त्यांनी त्याच्याकडे व त्याचे वडील इतर त्या समाजाकडनं विविध लोकांकडनं त्यांनी प्रत्येकी पाच हजार प्रमाणे तीस लोकांनी मिळून मला दीड लाख रुपये द्या. मग या लोकांनी सांगितले की आम्ही तुला खंडणी स्वरूपात काय देणार नाही, कारण हे सामायिक मंदिर आहे, निधीच वरून आलेला आहे. मग शिवाजी जाधव यांनी यांना सांगितले की जर मला तुम्ही दीड लाख खंडणी स्वरूपात दिले नाही तर मी तुम्हाला काय असेल ते त्याबद्दल तुम्हाला भोगायला लावेन, असे म्हणून त्याने मुद्दामून खोटा याच लोकांच्या सख्या भावकीवर जात पंचायत प्रमाणे मिरज ग्रामीण येथे खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचेच उदाहरण म्हणून त्या शिवाजी जाधव, त्याचा मुलगा उमेश, महेश यांच्याच दबावाला आणि यांच्याच दहशतीला बळी पडून आज तेच बाल जोगते रेणुका माताचे मंदिरचे पुजारी नेताजी संभाजी जाधव यांनी आज बारा ते साडेबाराच्या दरम्यान या लोकांना वैतागून त्यांच्या दहशतीपोटी आज विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे इतके या लोकांचे कृत्य असून आज आम्ही यासाठीच इथे जमलेलो आहोत की तो सध्या उपचार घेत आहे आणि आमची प्रशासनाकडे मागणी आहे की आमचा त्याच्या विरुद्ध व त्याच्या दोन्ही मुलाविरुद्ध आमचा खंडणीचा गुन्हा दाखल करून घ्यावा. तसेच आमच्यावर दाखल झालेला मिरज ग्रामीण येथे खोटा जात पंचायतीचा गुन्हा आहे, याची चौकशी करून याचा योग्य तपास होऊन हा गुन्हा रद्द व्हावा, ब फायनल व्हावा किंवा एकशे एकोणसत्तर प्रमाणे व्हावा. तसे न झाल्यास आम्ही मंगळवार दिनांक चोवीस दोन दोन हजार रोजी विजयनगर चौक ते सांगली जिल्हाधिकारी कार्यालय इथे रस्ता रोको करून जोपर्यंत या जात पंचायतच्या गुन्ह्याबाबतचे ठोस आधार किंवा ठोस आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालय मंगळवार चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी धरणे आंदोलन करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव रेखा मधुकर जाधव, मी राहणार बेडग. शिवाजी रामचंद्र गोसावी, उमेश रामच उमेश शिवाजी गोसावी, महेश शिवाजी गोसावी ह्या लोकांना आम्हाला आमच्या पूर्ण समाजमध्ये खूप त्रास दिलेला आहे आणि ह्या त्रासच्या बळी घेऊन माझ्या भावाने आज औषध पिले, जीवावर उद्धार झाले. ह्या लोकांचा आम्हाला खरंच खूप त्रास आहे आणि आमच्या मंदिरासाठी वारंवार भांडणं करत आहे, वारंवार पैसे मागतात, म्हणतात तू एवढे दे, ती एवढे दे. आम्ही गरीब लोक रोज रोजी रोटी करून खाणारी माणसं आहेत आणि त्यांचा वारंवार आम्हाला त्रास होत आहे. ह्या त्रास आम्हाला बंद व्हावा. हे दुःख आमच्यावर आलेलं आहे, हे दुःख पुन्हावर येऊ नये असं ह्या लोकांचा त्रास आहे. या लोकांना ह्या लोकांपासून आमची सुटका व्हावी, यांना काहीतरी बंदोबस्त करा तुम्ही. खरंच आज जाऊन खरंच मला औषध पिलं.